एक टाकी भरण्यास A, B, C या तीन नळाने एकत्रित सहा तास लागतात. ते तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर C नळ बंद केला तेव्हा उरलेली शिल्लक टाकी A व B नळाने सात तासात भरली, तर फक्त C ने ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे की एक टाकी आहे जी A, B, C नळ मिळून सहा तासात भरतात. आता मी इथे लिहितो की A आणि B आणि C हे तिघं मिळून किती तासात भरतात? सहा तासात. सध्या सहा तासाला मी असं लिहितो की हे तिघं मिळून काय आहे, पूर्ण टाकी भरतात, पूर्ण टाकी भरतात. त्यापैकी तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवले. <clears throat> आता जर तिन्ही नळ सहा तासात भरतात, त्यापैकी तिन्ही नळ दोन तास चालू ठेवले, सहा तासात भरत होते, दोन तास तिन्ही नळ चालले. आता टाकी किती तासात भरणार आहे? म्हणजे चार तासात टाकी भरणार आहे. बघा सहा तासात पूर्ण टाकी भरते, त्यापैकी दोन तास तिन्ही नळ चालू ठेवलेले आहेत. आता चार तासात टाकी भरणार आहे. ही जी टाकी आहे दोन तास सुरू ठेवल्यानंतर नळ C बंद केला. आता चार तासात जी टाकी भरणार होती A, B, C मिळून, ते आता कोण भरणार आहे? C नळ बंद केल्यावर A व B व उरलेली शिल्लक टाकी, म्हणजे ही जी टाकी आहे A, B, C मिळून जे चार तासात भरतात, मी इथे टायमिंग लिहितो, चार तासात भरतात ती टाकी A व B ला मिळून किती तास लागलेत? सात तास लागलेत. बघा ही उर्वरित टाकी आहे आणि ही पूर्ण टाकी आहे. तर ह्यावेळेस आपण काय करतो, एल सी एम मेथडने आपण एल सी एम मेथडने घेतो याचा लसावी, लसावी घेतो किती, सात चौक अठ्ठावीस, की उरलेली टाकी किती आहे, अठ्ठावीस लिटरची आहे असं समजूया. आणि त्याला प्रत्येक चार तासामध्ये ए बी सी मिळून अठ्ठावीस लिटर भरते आणि ए व बी मिळून सात तास लागतात हे अठ्ठावीस लिटर भरायला. तर प्रत्येक तासाला ए बी सी मिळून किती लिटर पाणी टाकतील, तर सात लिटर प्रत्येक तासाला पाणी टाकणार आहे ए बी सी मिळून. तसंच ए व बी मिळून किती पाणी टाकणार आहे, तर अठ्ठावीस अठ्ठावीस लिटरची टाकी आहे, सात तासात भरते, म्हणजे अठ्ठावीस भागीला जर सात केले तर हे चार लिटर पाणी टाकत आहे प्रत्येक तासाला. बघा ए व बी मिळून प्रत्येक तासाला किती पाणी टाकत आहे, चार, आणि ए बी सी मिळून प्रत्येक तासाला किती पाणी टाकत आहे, सात लिटर. हे सात कुठून आले, तर सत अठ्ठावीस लिटरची टाकी भागीला चार, तर त्यावेळेस आले सात. तर तुम्हाला कळालं की ए बी सी मिळून एका तासामध्ये सात लिटर पाणी भरतं, त्यापैकी ए व बी हे किती लिटर भरतात, तर चार लिटर भरतात. तर तुम्हाला कळालं की सी हा किती पाणी भरेल, तर सी भरेल एका तासामध्ये, हा चार इथे अधिकमध्ये आहे, तिकडे पाठवला हा वजामध्ये जाईल, वजा चार, तर इथे किती राहणार आहे, तीन. तर तुम्हाला कळालं की प्रत्येक तासाला सी किती पाणी टाकतोय, तीन लिटर. पण टाकी किती लिटरची आहे, टाकी पूर्ण टाकी ए बी सी मिळून ज्यावेळेस सहा तास चालवतात, ए बी सी मिळून सहा तास टाकी चालवतात, पण प्रत्येक तासाला किती पाणी टाकतोय की सात लिटर प्रत्येक तासाला टाकतोय, सात लिटर प्रत्येक तासाला पाणी टाकतोय. हा तास तास भागाकारात आहे गुणिले. तर आता टोटल टाकी किती लिटरची झाली? ए बी सी मिळून पूर्ण टाकी भरलेली आहे सहा तासामध्ये. सहा तास गुणीला प्रत्येक तासाला ए बी सी मिळून जेवढं पाणी टाकत आहे, तर सहा तास ए बी सी मिळून प्रत्येक तासाला सात लिटर टाकत आहेत आणि सहा तासात ही टाकी पूर्ण होते, म्हणून यांचा गुणाकार केला आपण तर बेचाळीस लिटरची पूर्ण टाकी आहे. तर ही जी सहा गुणाकार करायची गरज नाही ॲक्च्युली, सहा सात बेचाळीस ते तसंच राहू द्या, म्हणजे थोडंसं कॅल्क्युलेशन इझी पडेल. किंवा बेचाळीस भागीला आता तुम्हाला कोणाचं काढायचं आहे की सीने ती टाकी किती तासात भरली, संपूर्ण टाकी तुम्हाला कळालं की बेचाळीस युनिट लिटर मी असं दाखवलं आहे, तुम्हाला घ्यायचं ती कुठल्याही एककामध्ये असू शकतं. तर बेचाळीस लिटरची पूर्ण टाकी आहे, तर हीच टाकी भरायला सीला किती वेळ लागेल? तर सीला किती वेळ लागणार आहे? प्रत्येक तासाला तीन लिटर भरत आहे, तर तीन दोन्ही सहा म्हणजे चौदा तास एवढा वेळ लागत आहे. ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओची सिरीज आवडत असेल तर आपण फक्त गरजू विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज घेऊन आलेलो आहे. ती फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. प्लस तुमचे जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते मला टेलिग्राम ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही मला तुमचे डाऊट्स पाठवा, त्यावरती तुम्हाला सोल्युशन पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.